नमस्कार, Thane Live आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश कदम यांच्यातर्फे चिंतामणी चौक इथे जे आहे तिथे नाका कामगार सकाळी जमत असतात, त्यांना मोफत मास्कचं जे वाटप आहे ते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश कदम यांच्यातर्फे ठेवण्यात आलेले आहे. कोरोनाची पुढची लाट येण्याची जी शक्यता आहे ती वर्तवली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर मास्क वाटपाचा हा जो कार्यक्रम आहे आणि मुख्यतः नाका कामगारांसाठी हा जो कार्यक्रम आहे तो घेण्यात आलेला आहे. हे नाका कामगार जे असतात, एखादं काम भेटलं तर अनेक सोसायटीजमध्ये किंवा लोकांच्या घरामध्ये साईट्सवर जात असतात आणि त्यांनी देखील काळजी घेण्याची गरज असते. त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज घेण्यात आलेला आहे. आपण ठाण्यातील चिंतामणी चौक इथे आहोत आणि हा महेश कदम यांच्यातर्फे हा जो मास्क वाटपाचा कार्यक्रम नाका कामगार महिला असतील, नाका कामगार पुरुष जे आहेत त्यांच्यातर्फे
हमको एक मार्क दो ना, लाइन पे नहीं नहीं।
हे जे मास्क वाटप जे आहे ते करण्यात येते. दररोज शेकडो नाका कामगार जे आहेत ते या चिंतामणी चौकात काम शोधण्यासाठी जमत असतात आणि त्यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश कदम जे आहेत त्यांनी मोफत मास्कचं जे वाटप आहे ते इथे ठेवलेलं आहे. जेवढे नाका कामगार इथे आज उपस्थित आहेत त्या सर्वांसाठी हे मास्क जे आहेत त्यांचं वाटप जे आहे ते करण्यात येत आहे.
आपण महेश कदम यांच्याशी बोलणार आहोत. चल. दीपक, ये बाईट करू. दीपक, अ, महेशजी,
एक मिनिट थांब.
अ, महेश कदम आहेत मनसेचे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, महेशजी, Thane Live मध्ये स्वागत करतो. अ, काय अ, उपक्रम आहे, काय नियोजन केलंय, कशासाठी सर्व आज अ, आहे सर्व?
गेले दहा ते पंधरा दिवसापासून राज्य शासन, ठाणे महापालिका सगळ्यांकडून एकच मॅसेज व्हायरल होत चाललेला आहे. डब्ल्यू एच ओ आपल्याप्रमाणे आपापल्या पद्धतीने एक मॅसेज देत आहे की दुसरी लाट येते, तिसरी लाट येते. आता ही कोरोनाची लाट ठाणेकरांनी पहिली लाटपासून सगळ्या लाटेचा सगळ्यांचा अनुभव, घाणेरडा अनुभव घेतलेला आहे. ठाणेकरांनी कोविड पा मुक्त व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांची मनापासून इच्छा असल्यामुळे हे जे नाका कामगार आहेत, जे गेली आठ नऊ महिने लॉकडाऊन प पासून हे लोक आपापलं उदरनिर्वाह रोजच्या दैनंदिनी कामकाज करून किंवा रोजचं कमवून रोजचं खायचं ह्या अनुषंगाने करत होते. आज यांनाही बाहेर पडणं गरजेचं आहे. पण हा नाका कामगार ठाण्यामध्ये वेगवेगळ्या रूपा वेगवेगळ्या ठिकाणी विस्तारला जातो. पण या नाका कामगारापासून जर आपण आपली मास्क वाटपाची सुरुवात केली तर जेणेकरून ठाणे शहर आपण कुठेतरी कोविड मुक्त करायचा प्रयत्न करू, छोटासा प्रयत्न करायचा, आम्ही एक खारीचा वाटा उचलायचा प्रयत्न करतोय. आणि ह्या नाका कामगारांच्या माध्यमातूनच आपण हा एक नवीन मॅसेज ह्या ठाणे शहरात येतोय की बाबांनो, कोरोनाची दुसरी लाट येऊन त्याची वाट लावून घेण्यापेक्षा आपणच आपली खबरदारी, आपणच आपली जबाबदारी घेऊन योग्य पद्धतीने सोशल डिस्टन्स आणि मास्कचा वापर करून, सॅनिटायझरचा वापर करून जे काही गाईडलाईन महापालिका देते त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, त्याचा वापर करून घ्या.
मस्तच एकदम.
या द्या. तो अकेला आहे, अकेला आहे.